yawal शहरातील विस्तारित भागात गट क्रमांक सातशे छप्पन आयशा नगरमध्ये खुल्या भूखंडावर बांधलेल्या हॉलची दयनीय अवस्था झाली आहे. त्याचप्रमाणे या भागात नाल्याची सफाई व्यवस्थित केली जात नसल्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तेव्हा या कामाच्या पाहणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित pawar गटातील कदीर खान तसेच नगरपालिकेचे लिपिक हे आले होते. या भागातील सर्व समस्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका अंजुमबी खान यांच्याकडे मांडण्यात आल्या होत्या. त्यांनी तातडीने या ठिकाणी पाहणीसाठी नगरपालिकेचे अभियंता यांना पाठवले होते. तातडीने या भागातील समस्या सोडवण्यात येतील असे आश्वासन प्रसंगी देण्यात आले आहे. सदर पाहणी दिनांक एकवीस january बुधवार रोजी sakali साडेनऊ वाजता करण्यात आली. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. yawal शहरात भुसावळ रस्त्यालगत विस्तारित भागात गट क्रमांक सातशे छप्पनमध्ये आयशा नगर आहे. या आयशा नगरमध्ये खुल्या भूखंडामध्ये बांधलेल्या हॉलची प्रचंड दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या सहा वर्षापूर्वी बांधलेला हा हॉल देखभाल दुरुस्ती अभावी पडक्या स्थितीत झाला आहे. त्याचप्रमाणे या भागातील आयशा नगर मस्जिदजवळील नाल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सांडपाणी साचलेले आहे व यामुळे या परिसरात दुर्गंधी निर्माण झाली आहे. तेव्हा राष्ट्रवादी अजित pawar गटाचे शहराध्यक्ष कदीर खान यांच्यासह नगरपालिकेचे लिपिक शेख कामिल, अभियंता संग्राम शेळके यांनी या भागाची पाहणी केली. त्याचप्रमाणे या भागात असलेल्या समस्या तातडीने आम्ही नगर परिषदच्या माध्यमातून सोडवू असे आश्वासन त्यांनी दिले आहे. या परिसरातील सर्व समस्या नगर परिषदेमध्ये या वार्डातील नगरसेविका अंजुमबी कदीर खान यांनी मांडल्या होत्या. तेव्हा सदर पाहणी प्रसंगी राष्ट्रवादी अजित pawar गटाचे कदीर खान सह सकलेन शेख सह आदींची उपस्थिती होती. छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.
मी काहीतरी करतोय असं दाखवा. यांना यांना बोलून घेतलं व परिस्थिती तरी आणि थोड्या दिवसात मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
आश्वासन दिलं. ते बाबतीमध्ये तुम्ही टेन्शन नको घेऊ. आमचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. अरे कोई टेंशन नहीं, कार्ड देने की जरूरत नहीं, हम आ जाएंगे. अरे आ जाएंगे हम, टेंशन. अरे मैं ले लूंगा, साबिर के पास दे दो तुम, कोई टेंशन नहीं. काय कुछ इतना इतनी फॉर्मेलिटी अपने को लगती नहीं, अपन आ जाएंगे.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.